पंधरा सप्टेंबर रोजी नागपुरातील पारडी परिसरातील एका घरात घुसून नऊ वर्षाच्या नाबालिक बालिकेवर अत्याचार करण्यात आला होता. मात्र तब्बल पाच दिवसांनी वीस सप्टेंबरच्या रात्री उशिरा पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या संदर्भात अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणी जाब विचारण्यासाठी मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या नेता किशोरी पेडणेकर नागपूरमधील पारडी पोलीस स्थानकात दाखल झाले असून पोलिसांना अनेक प्रश्न त्यांनी विचारून धारेवर धरले. नागपूर स्मार्ट सिटी नावालाच असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तसेच सीसीटीव्ही असताना देखील आरोपी पकडायला पाच दिवस लागले असे ते यावेळी म्हणाले.
एक सांगण्याचं प्रयोजन का, तर इथे सर्वजण सामान्य जनतेसाठी झटतंय. ही इथे आल्यानंतर जेव्हा मी आम्ही निघालो तेव्हा आमच्या प्रियांका चतुर्वेदी, त्याच्यानंतर ऋतुजा लटके आणि विशाखा राऊत यांनी अठरा तारखेला आम्हाला शक्ती कायदा कार्यान्वित करा अशा पद्धतीने आम्हाला आम्ही पत्र घेऊन आलोच होतो त्या पोलीस स्टेशनला, तिथल्या D C P, A C P कमिशनरना देण्यासाठी, कलेक्टरला देण्यासाठी. पण त्यात दुर्दैवाने ही घटना घडली आणि आमची तारीखही आज होती. आम्ही काही अत्याचारी कुटुंबाच्या बरोबर थोडीशी चर्चा केली. ते कुटुंबाचं घर पाहिल्यानंतर लक्षात आलं की अरे हे तर पूर्ण परिसर स्मार्ट सिटीमध्ये आणि आजही जर मातीच्या घरात नुसत्या टीन पत्र्यांच्या घरात अशा दोन मुली किंवा जिथे जिथे तरुण मुली, लहान मुली असतील तर असे नराधाम हे हेरत असतात आणि अशा नराधामावर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. ही अख्ख्या देशातून आता उठाव होतोय. स्मार्ट सिटीमध्ये ही सिटी अजूनही डेव्हलप झालेली दिसत नाही. पोलिसांना पण मी सांगितलं की पोलिसांवर आमचा नक्की विश्वास आहे, पण पोलिसांना त्या नराधमानी चार दिवस चकवा दिला, लकवा दिला आणि सापडला नाही. काल तो सापडला, त्यामुळे पोलिसांचं अभिनंदन. पण आज मात्र ती केस इतकी मजबूत व्हायला पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा नराधमांना हे सरकार ज्या म्हणजे आता सगळ्यांच्या माध्यमातून आलं आहे की गृहमंत्री जे आमच्या राज्याचे आहेत ते नागपूरचेच आहेत, शंभर टक्के त्यांच्यापर्यंत ही केस गेली असणार. पोलिसांवर चार दिवस पोलिसांवर त्याचा तपास का लागला नाही ह्याचा पण शोध घेतला पाहिजे. आज पोलिसांनी केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आम्ही केलं आहे.
mahanews seven करिता रिंकू पानतावणे, नागपूर.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.